नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत येसूर मसाला. भाजीच्या रश्श्याला दाटपणा येण्यासाठी हा येसर मसाला वापरला जातो. आमच्याकडे याला येसर पीठ असेही म्हणतात. हे पीठ चिकन, मटण याच्या रश्श्याला दाटपणा येण्यासाठी वापरले जाते. त्याचप्रमाणे पाटवड्या किंवा काळ्या मसाल्याची कोणतीही भाजी त्याच्याकरता वापरले जाते. साठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ एक वाटी, एक वाटी बाजरी, अर्धी वाटी तांदूळ, दोन चमचे धणे, एक चमचा जिरं, मिरे, लवंग आणि दालचिनीचा एक तुकडा. सर्वात आधी आपण एका लोखंडाच्या कढईत बाजरी चांगली भाजून घेऊ. पूर्वीच्या काळी मिक्सर नसल्यामुळे कदाचित हे पीठ तयार करून ठेवत असत. खेड्यात तर चुलीवरच्या भाज्यांसाठी हे पीठ अगदी सर्रास वापरले जाते, त्यामुळे त्याची चवच खूप वेगळी लागते. भाजीचा रस्सा उकळला की एक गार पाण्यात एक चमचाभर येसूर पीठ मिसळून त्यात टाकले तर भाजीला खूप दाटपणा येतो. काही भागात याच्यामध्ये गहू, मुगाची डाळ व उडदाची डाळ सुद्धा घेतात, पण त्याच्यामुळे रश्श्याला थोडा चिकटपणा येतो, त्यामुळे मी ते घेतलेले नाही. जर तुम्हाला ते आवडत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. आता बाजरी पूर्ण भाजून झाल्यामुळे मी ती आता काढून घेतली आहे. आता आपण हरभऱ्याची डाळ चांगली लालसर होईल तोपर्यंत भाजून घेऊ. आता आपली हरभऱ्याची डाळ चांगली भाजून झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊ आणि तांदूळ भाजायला सुरुवात करू. खानदेशात ज्या पद्धतीने येसर पीठ केले जाते ती हीच पद्धत आहे. आता आपले तांदूळ पूर्ण भाजून झालेले आहे. त्यात आपण धने, जिरे, मिरे, लवंग आणि दालचिनी फक्त थोडी गरम करून घेऊ, ते पूर्ण भाजू नये.
आता सर्व धान्य माझे भाजून झालेले आहे, ते आता आपण एका कढईत काढून घेऊ. हे सर्व एकत्र करून मिक्सरमधून किंवा चक्कीवरून दळून घ्यावे व एका हवाबंद डब्यात किंवा बरणीत भरून ठेवावे. सर्व व्यवस्थित भाजल्यामुळे या पिठाला कीडही लागत नाही. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.